नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. लोकसभेपूर्वी शिंदे गटाला दुहेरी धक्का बसणार, आजी माजी खासदार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. लोकसभेपूर्वी शिंदे गटाला दोन मोठे धक्के बसण्याची शक्यता आहे, कारण शिंदे गटाचे दोन आजी माजी खासदार शिवसेना सोडण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. अर्थसंकल्पात लेक लाडकी योजनेसाठी विशेष तरतूद, 18 वर्षांपर्यंत टप्प्याटप्प्याने रक्कम मिळणार. महाराष्ट्राचा अंतरिम अर्थसंकल्प आज अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला. यावेळी त्यांनी लेक लाडकी योजनेसाठी करण्यात आलेल्या तरतुदींची माहिती दिली. आणखीन एका राज्यात काँग्रेसचं सरकार पडणार, 9 आमदारांच्या क्रॉस वोटिंगने सस्पेन्स वाढला. महाराष्ट्रात 2 वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं, त्यानंतर बिहारमध्ये देखील सत्तांतर घडून आलं. याशिवाय अशा प्रकारच्या सत्तांतराच्या घटना याआधीही घडून आल्या आहेत. झारखंडमध्ये तर जोरदार हालचाली घडताना दिसत आहेत. त्यानंतर आता आणखी एका राज्यात राजकीय भूकंपाचे संकेत मिळताना दिसत आहेत. फडणवीसांचा विधानसभेतून हल्लाबोल आणि मनोज जरांगेंनी मागितली माफी, म्हणाले उपोषणावेळी अनावधानाने. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे व त्यांनी फडणवीसांवर केलेल्या आरोपांमागे कोण आहे असा प्रश्न करत आमदार आशिष शेलार या आंदोलनाची SIT मार्फत चौकशी केली जावी अशी मागणी केली आहे. आदित्य ठाकरे मुख्यमंत्री हवेत असं उद्धव ठाकरेंना वाटतं, अमित शहा यांचा घणाघात. घराणेशाही असलेले पक्ष सत्तेच्या स्वार्थासाठी ईडी आघाडीत एकत्र आले असा घणाघात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केला. सरकारने सर्वसमावेशक अर्थसंकल्प सादर केला, विरोधकांना कामाने उत्तर देऊ, सीएम एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विकसित भारत संकल्पनेला पूरक असा अर्थसंकल्प आहे. यामध्ये दुर्बल घटक, महिला, शेतकरी, कामगार, तरुण आणि ज्येष्ठांचा समावेश आहे. सुप्रिया सुळेंसाठी शरद पवार मैदानात, बारामती लोकसभेची पुण्यात आढावा बैठक. लोकांना भाजप विरोधात पर्याय हवा आहे, त्यामुळे ती पूर्ण करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे असे पवार यांनी यावेळी सांगितले. सरकारला शेवटी विनंती, मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका, मनोज जरांगे पुन्हा संतापले. देवेंद्र फडणवीस हे मराठा विरोधात काम करतात, 6 महिन्यात देवेंद्र फडणवीसवर केलेला आरोप दाखवा असं त्यांनी म्हटलं. राज्यात मराठा समाजाला SEBC मधून आरक्षण लागू, शासन निर्णय जारी, बिंदू नामावली 6वा क्रमांक. हिमाचलमध्ये भाजपची बाजी, 6 आमदारांच्या क्रॉस वोटिंगमुळे अभिषेक सिंघवी पराभूत, काँग्रेस सरकारी अल्पमतात. हिमाचल प्रदेशमध्ये राज्यसभेच्या एका जागेसाठी मतदान झालं, त्यामध्ये बहुमत असूनही काँग्रेसच्या उमेदवाराला पराभवाचा धक्का बसलेला आहे. शिंदे गटाची 18 जागांची मागणी भाजप मान्य करणार का? शिंदे गटाकडे सध्या 13 खासदार असले तरी तेवढ्या जागाही सोडण्याची भाजपची तयारी नसल्याने शिंदे गटाने दबावतंत्र सुरू केल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
कर्नाटकात राज्यसभा निवडणुकीनंतर काँग्रेसकडून पाकिस्तान जिंदाबादचे नारे, भाजपने शेअर केला व्हिडिओ. मंगळवारी राज्यसभेच्या निवडणुका झाल्या तर संध्याकाळी मतमोजणी झाली. यामध्ये काँग्रेसने कर्नाटकमध्ये राज्यसभेच्या 4 पैकी 3 जागा जिंकल्या. छत्रपतींच्या मूर्तीला हात लावला तर गृहमंत्र्यांना सुट्टी नाही, मनोज जरांगेंचा हल्लाबोल. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, गॅझेटसुद्धा द्या. ते लोक तुम्हाला अंगावर घेऊन नाचतील, त्यांना अंगावर घेण्याचा प्रयत्न करू नका. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.